Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईक वरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Doctor Suresh Khade यांच्या पाठपुराव्यातून म्हैसाळ प्रकल्प कार्यान्वित. म्हैसाळ योजना अखेर सुरू. मिरज पूर्व भागाला मिळाला जीवनदायी दिलासा. मिरज पूर्व भागासाठी जीवनदायिनी ठरणाऱ्या म्हैसाळ योजनेचे पाणी अखेर आज दिनांक सहा डिसेंबर रोजी चालू करण्यात आलं आहे. यामुळे पाणी टंचाईने त्रस्त असलेल्या भागाला मोठा दिलासा मिळाला आहे. माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या विशेष प्रयत्नातून ही योजना पुन्हा कार्यान्वित करण्यात आली. पूर्व भागातील काही गावांमध्ये पाणी टंचाई जाणवू लागल्यामुळे स्थानिक पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर खाडे यांना निवेदनाद्वारे या समस्येची माहिती दिली. योग्य वेळी पाणी आले तर शेती वाचेल या उद्देशाने त्यांनी तातडीने पाणी सोडण्याचं नियोजन केलं. पाण्याच्या प्रवाहाचा शुभारंभ माळकरी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे भाजप मिरज पूर्व भागातील आरग, बेडग, लिंगनूर, खटावसह सर्व गावातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. म्हैसाळ योजनेचे पाणी सुरू झाल्याने आता परिसरातील शेती आणि नागरिकांना मोठा आधार मिळणार आहे. यामुळे शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण आहे.
आज चालू वर्षाचं म्हैसाळचं आवर्तन हे चालू करण्यासाठी आम्ही सगळे इथं जमलेलो आहोत. काही ठिकाणी ठराविक काही ठिकाणी मागणी होती की आता पाणी कमी पडते, पाणी सोडायला पाहिजे, अशी एक तक्रार माझ्या कानावर आली होती. पण आमचंही प्रत्येक वर्षाचं प्लॅन डिझाईन असतं. आता पाच चार वेळा आमदार झालो इथं आपण, एवढी पंचवीस वर्ष इथं आमदार आहे. पण शेतकऱ्यांना कुठल्या वेळी पाणी पाहिजे, कुठल्या वेळी थांबलं पाहिजे, कुठल्या वेळी चालू केलं पाहिजे, ह्या माध्यमातून आम्ही अभ्यास केला. आणि डिसेंबर एंडपर्यंत तसं तसं पाणी जरुरी जानेवारीच पडते, पण डिसेंबर एंडपर्यंत जर आपण चालू केले पंप, तर ज्या वेळेला शेतकऱ्याला जरूर पडेल तोपर्यंत हे पाणी कॅनलमधून प्रेशरनं तिथपर्यंत त्या शेतापर्यंत पोहोचण्याची व्यवस्था होईल. तर ह्या दृष्टिकोनातून आज आम्ही म्हैसाळच्या पहिल्या टप्प्यातून आम्ही पंप चालू केले, दोन पंप चालू केले. अधिकाऱ्यांनी सांगितलं की जसे जसे मागणी तसं आपण वाढवू. इथं चोवीस पंप अट ए टाइम आपण चालू करू शकतो. चोवीस पंप आपल्याला तयार आहे तिथं, त्यामुळं पाण्याची कमतरता पडणार नाही. पाणी आता कोयना, वारणा आणि नदीत पाणी पण भरपूर आहे, त्यामुळे पाण्याची टंचाई येणार नाही आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या मागणी व्यतिरिक्त त्यांच्या सुविधा अगोदरच त्यांना देणं हे आमचं लोकप्रतिनिधीचं काम आहे आणि ते आम्ही करण्याचा निश्चितच प्रयत्न केलेला आहे. आणि आज मागणी नाही आहे, पण विरोधकांना पण आम्ही त्रास दिला नाही. मोर्चे करा, आंदोलन करा, काय करा, मग पाणी सोडा, त्याच्या अगोदर पाणी सोडले. त्यामुळं विरोधकांनाही आम्ही शांतता राखा, व्यवस्थित करा आणि त्यांचंही स्वास्थ्य बघण्याची भूमिका आम्ही धरलेली आहे. त्यामुळे उगाच आंदोलन करण्यात काय अर्थ नाही आहे. पण त्यांना मी मोका दिला नाही, कारण मोका देऊन करणार काय, आमच्या आम्हाला प्रोसिजर आहे आमची, त्या प्रोसिजरमध्ये अडथळा येणार नाही आहे. कारण हे महायुतीचं शासन शेतकऱ्याच्या पाठीशी ठाम उभा हे आम्ही दाखवून दिलं. कालच राधाकृष्ण विखे पाटलाशी मी बोललो, साहेब म्हणले मी दुपारी सही केली आहे, त्यामुळे उद्या तुम्ही बटन दाबा पाणी चालू करा, त्यांनी आदेश दिले. त्यामुळे आजच्या सहा तारखेला आम्ही हे आवर्तन चालू केलेलं आहे. निश्चित या आवर्तनचा उपयोग सगळ्या जत असेल, कोटेमंगा, तासगाव असेल आणि आमचं मिरज असेल, ह्या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा उपयोग होईल अशी मला आशा वाटते. निश्चितच पाणी भरपूर आहे, पंप भरपूर आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना चिंता करायची नाही आहे. आता पाणी आपल्या बांधाला पोचलेलं आहे आणि पोचेल, त्यामुळे निर्मळ आनंदात राहून शेतीवाडी करून सगळं कुटुंब गाव आपलं सांभाळून व्यवस्थित आनंदात राहावा, एवढीच माझी विनंती आहे.